समाजसेवेत नेहमी अग्रेसर असणारे आणि श्री लक्ष्मी इंटरप्रायजेसचे मालक भागवत काळे साहेब यांचा वाढदिवस नुकताच मोठ्या उत्सवात व स्नेहपूर्वक वातावरणात पार पडलाय. या निमित्ताने आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून आपली विशेष उपस्थिती व शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीस भागवत काळे यांच्या पत्नीने काळे यांचे औक्षण करून मान्यवरांच्या उपस्थितीत केकच्या माध्यमातून वाढदिवसाचे औचित्य साधले गेले. विशेष आकर्षण ठरले ते त्यांच्या मुलांकडून दिलेली स्कूटी भेट. ही स्कूटी भेट स्वीकारताना काळे साहेब भावूक झाल्याचं पाहायला मिळालंय. या कार्यक्रमाला सामाजिक, औद्योगिक व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती. सर्वांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली आहे. काळेसाहेब हे गेल्या अनेक वर्षांपासून समाजसेवेत सक्रिय असून गरजूंना मदत, शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक उपक्रमातून त्यांनी उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी त्यांच्याशी संवाद साधून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
जेव्हापासून आम्ही म्हणजे आमची ओळख झाली तेव्हापासून बघतो मी की हा माणूस एक मितभाषी, स्मितभाषी, कमी बोलणारा पण काम जास्त करणार आहे. कोरोनाच्या काळामध्ये सर्वजण आपापल्या गावी निघून गेले होते, परंतु कुठल्या प्रभागामध्ये, कुठल्या चौकामध्ये, कुठल्या गल्लीमध्ये फवारणी करायची, आम्हाला भागवत काळे साहेब इशारा द्यायचे की इकडे आपल्याला आज काम करायचं आहे. कुणाला इंजेक्शन द्यायचं, कुणाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं, म्हणजे त्यांच्या माध्यमातून सांस्कृतिक असेल, पारंपरिक असेल, सगळे उत्सव साजरे करले जातात. आमची स्वामी समर्थ जयंती असेल, आमचा सप्ताह असेल, सर्वांमध्ये अगदी मिळून मिसळा राहणारा हा माणूस. आज त्यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आता मी जास्त काही बोलत नाही, परंतु आपणाला मनापासून शुभेच्छा देतो. मी माझ्या म्हात्रे कुटुंबाकडून, या नगरीच्या माजी नगरसेविका सौ संगीता म्हात्रे यांच्याकडून आणि भाजप परिवार कोपरखैरणे विभाग यांच्यातर्फे तुम्हाला मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी वैशाली घोरपडे, कोपर झरना, एक समाजसेविका. आणि आज खरोखर आनंद वाटतोय की जो हा अभिष्ट चिंतन सोहळा आहे, हा मी गेल्या 15 वर्षापासून येत आहे. खरोखर आज माझ्या वतीने आणि माझ्या घोरपडे परिवाराच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
आमचे मित्र, बंधुतुल्य मित्र, आम्ही 30 वर्षापूर्वी काळे साहेब ह्या रूम, ह्या वास्तूमध्ये बघण्यासाठी आले होते. त्यावेळेपासून जी आमची मैत्री आहे आणि विशेष म्हणल्यावर कोरोनाच्या काळामध्ये जे आपल्या महामारीचं आपल्या पूर्ण जगावर जेव्हा संकट आलं, त्यावेळेला जे काळे साहेबांनी जी लोकांच्यावरती जी मेहनत केली, जे उपकार केले, ते अवाखान्याजोगे आहेत ते. आणि काळे साहेबांनी त्यावेळेला दिवस रात्र किंवा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी जे लोकांसाठी मेहनत केली, इंजेक्शन असू दे, गोळ्या असू दे किंवा फवारणी असू दे, ती सातत्याने दिवस रात्र सर्वांच्या सोबत उभे राहून त्यांनी त्यावेळी जे काम केले ते त्यांची वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आणि आमच्या भावाला, मोठ्या भावाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खरं तर ते सर्वांना भागवत साहेब म्हणून परिचयाचे आहेत, पण आम्ही त्यांना लहानपणापासून आज बघत असल्यामुळे आम्हा सर्वांचे ते मामा आहेत. मग प्रत्येक आमच्या इथे आमच्या सोसायटीत राहणाऱ्या लोकांसाठी प्रत्येक मुलगा हा जसा एक मामा प्रत्येकासाठी उभा राहतो, तसं ते मामा आणि आम्ही भाचे. आणि त्यांनासाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम असेल, तसे एखाद्या वर्षी कार्यक्रम घेणं, पण दरवर्षी तो घेणं आणि दरवर्षी तो मोठ्या प्रमाणाने घेणं ही फार मोठी गोष्ट आहे. मी जवळून धर्माचं काम त्यांचं बघितलं असेल, लोकसेवेसाठी त्यांचं काम बघितलं असेल आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून, ह्या सगळ्या समाजकार्यामधून त्यांना जो त्यांच्यावरती प्रेम करणारा आज जो त्यांचा परिवार या ठिकाणी त्यांनी गेली 25-30 वर्षात या ठिकाणी जमवलेला आहे, त्या सर्वांनी त्यांना बळ दिलं, नेहमीच त्यांनीही त्यांना बळ दिलं, त्यांना आशीर्वाद दिले. कुठलाही त्यांचा कार्यक्रम असो तर आज मोठ्या संख्येने लोक त्यांना प्रेम द्यायला, आशीर्वाद द्यायला, त्यांचा आशीर्वाद घ्यायला येतात. आम्ही त्याचपैकी आहोत, आमच्या सोसायटीमधले ते आहात आणि त्यांनी अशीच प्रगती करावी आणि आमच्यासोबत आम्हाला मार्गदर्शन करावं. जेव्हा कधी आम्हाला गरज पडेल तेव्हा आम्ही नक्कीच मामाकडे येत असतो. आणि एक भाजपा पदाधिकारी म्हणून सर्व नवी मुंबईचा भाजपा कमिटीकडून मी त्यांना शुभेच्छा देतो.